शेतकरी कामगार पक्षाचा पनवेल उरणचा वर्धापन दिन हा उद्या साजरा होत आहे आणि हा वर्धापन दिन आमच्या दृष्टीने एक आगळा वेगळा वर्धापन दिन असेल, कारण सातत्यानं शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाल्यापासून रायगड जिल्ह्याचा वर्धापन दिन हा 2 ऑगस्टलाच होत असतो. यावेळेला राज्य चिटणीस मंडळाने विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येत्या 2 तारखेला पंढरपूरला अधिवेशन घेण्याचं निश्चित केल्यानं आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी जिल्हा चिटणीस मंडळाकडे आग्रह धरला की जरी जिल्ह्याचा वर्धापन दिन होणार नसेल तर आम्ही पनवेल उरणचा वर्धापन दिन जासे या ठिकाणी साजरा करायला मागतोय. आणि अतिशय 15 दिवस साहेबांनी खूप मेहनत या कामी घेतलेली आहे. 5000 कार्यकर्ते उद्याच्या या आमच्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि मला निश्चित विश्वास वाटते की उद्याच्या या मेळाव्याच्या अनुषंगानं शेतकरी कामगार पक्षाचे जे काही उद्दिष्ट आहेत, ध्येय आहेत, विचार आहेत, हे विचार घेऊन शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सामोरे जाणार आहेत, असा निर्धार या निमित्तानं आम्ही मंडळी करायला मागतो.
पाटलांची जन्मभूमी आणि कर्मभूमी हा वर्धापन दिवस आहे. कार्यकर्त्यांना एक आनंदाचा क्षण असेल.
दबा पाटील साहेबांची ती कर्मभूमी आहे. डी बी पाटील साहेब हे शेतकरी कामगार पक्षाचेच पाईक होते. डी बी पाटील साहेबांनी जे जे काही काम केलं ते शेतकरी कामगार पक्षाच्याच माध्यमातून केलं. मग ते कुठल्याही शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, कामगारांचं आंदोलन असेल, वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी 5 शेतकरी हुतात्मे झाले. हे यामुळंच आज 12.5% जन्म झाला आणि ते ठिकाण आपण दिवा पाटील साहेबांचं जन्मभूमी जरी असलं तरी ते हुतात्म स्थळ आहे, म्हणून या ठिकाणी आपण वर्धापन दिन घेण्याचं निश्चित केलं. शेतकरी कामगार पक्षाच्या बाबतीत म्हटलं तर आम्हाला खूप खडतर प्रवासामध्ये जावं लागलं. याचं कारण आमचे नेते आदरणीय विवेकानंद पाटील साहेब यांच्यावर बँकेशी निगडीत काही खरे खोटे आरोप झाले आणि त्या आरोपाच्या अनुषंगाने ते 3 वर्षे गेल्यानंतर पक्षाची खूप मोठी हानी झाली. परंतु आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी पनवेल उरणच्या कार्यकर्त्यांना धीर देऊन कार्यकर्त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला आणि आजही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष पाय रोवून उभा आहे. पंढरपूरला जे आपलं अधिवेशन शेतकरी कामगार पक्षाचं होत आहे त्या अधिवेशनामध्ये राज्यस्तरीय या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही आता महाविकास आघाडीचे घटक आहोत आणि या महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्र पवार साहेब यांची भूमिका नेहमी महत्त्वाची राहिलेली आहे. स्वातंत्र्यापासून शेतकरी कामगार पक्ष आणि शरद पवार साहेब यांचं कुटुंबीय ही शेतकरी कामगार पक्षाचंच घटक होते. त्यांचं ना आमच्या जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आपल्या शेतकरी कामगार पक्षाचा एकच आमदार असताना सुद्धा शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी त्यांच्या शरदचंद्र पवार गटाला विधान परिषदेचं तिकीट न घेता ते जैनभाईंच्या रूपानं शेतकरी कामगार पक्षाला तिकीट दिलं. एवढं मोठं मन जर त्या माणसाचं या पक्षाबाबतीत असेल, मग जयंतभाई साहेब आणि आमच्या पक्षाच्या मंडळांनी ठरवलं की या वेळेला आपण पवार साहेबांनाच आपल्या अधिवेशनाला बोलू आणि त्यांचे विचार घेऊन आपण पुढे जाऊया, असा निर्धार या निमित्तानं आपण करायला मागतोय. पवार साहेबांचे जे विचार आहेत हे राज्याला देशाला पुढे घेऊन जाणारे विचार आहेत. मधल्या काळात खूप प्रसंगांना त्यांना सामोरं जावं लागलं, तरी त्यांनी एक महिन्याभरात त्यांचं पक्ष गेलं, त्यांचं चिन्ह गेलं, त्यांचं सर्वस्व हरपलं, तरी महिन्याभरात उभारी घेऊन त्यांनी 8 खासदार या राज्यामध्ये त्यांनी निवडून आणले. एवढी प्रचंड ताकद त्या माणसाची आहे. मग अशा माणसाचा आधार घेऊनच आपल्याला पुढं जावं लागेल, तर त्यांच्या विचाराचं एक सोनं आम्हाला लुटायला मिळेल या अपेक्षेने आम्ही पंढरपूरला हे ठिकाण निवडलेलं आहे. शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीचाच घटक पक्ष आहे. राज्यामध्ये जरी काही झालं असलं तरी पनवेल उरणमध्ये गेले 2 वर्षापासून सातत्याने आम्ही मंडळी सोबत आहोत. त्याच्यामुळं पनवेल आणि उरण या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढवायला मागतोय आणि आम्ही महाविकास आघाडी ज्यांना तिकीट देईल त्यांच्यासोबत आम्ही या निवडणुकीच्या अनुषंगानं सांगोला हे आमचं माहेरघर आहे. सांगोल्यालाच आम्हाला हे वर्धापन दिन वगैरे ठेवायचं होतं आणि त्या ठिकाणी गणपतराव देशमुख साहेब ही एक आमची अस्मिता होती आणि त्यांच्या अनुषंगानंच आम्ही पंढरपूर हे निवडलं, का तो त्यांचा जिल्हा आहे, परंतु सांगोल्यामध्ये फारशी व्यवस्था झाल्या नसती म्हणून पंढरपूरमध्ये आपण हे ठिकाण निवडलं का जेणेकरून राज्यभरात येणाऱ्या कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून आपण ते ठिकाण निवडलेलं आहे.